एकाच्या दोन सांगणार आणि मराठ्यांचे आणि ओबीसी जर रक्तपात करायचं काम केलं ना फडणवीस साहेब, तर तुमच्यासाठीचा वाईट दिवस उगल, एवढं लक्षात ठेवा. अजितदादा, या शिरोळच्या पर पवित्र भूमीतून सांगतो, ही महाराणी ताराराणी साहेबांची पवित्र भूमी आहे, ही गादी आहे, तख्त आहे शिरोळ. या कोल्हापूरमधून सांगतो तुम्हाला, तुम्ही राजीनामा देऊ नका आणि कोणाला पालकमंत्री पद देऊ नका. तुम्हीच सगळ्या गुंडांची जिरवा, कॉलर टाईट करून पुन्हा तुमच्या मतदारसंघात जा, असं पळून जाऊ नका अर्ध्यातून. आणि मराठ्यांनाच आरक्षण नाही मिळू द्यायचं, ही डाव मुख्यमंत्री साहेब शिजवायचा नाही. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही गोव्यात जाऊन जर कानं भरताल आणि मराठा ओबीसी वाद लावताल तर सगळ्यात जड ओबीसी मराठा आम्ही आमचं तर बघूनच घेऊ, आम्ही वेळेवर मित्र होऊ, पण तुमचा मात्र खुटा ठोकीन. मग
आपल्यासोबत मनोज जरांगे पाटील आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्या. यापूर्वीचा तुमचा पश्चिम महाराष्ट्राचा अनुभव आणि आताचा अनुभव काय सांगतोय?
पहिल्यापेक्षा मला खूप जबरदस्त अनुभव आला आहे की पश्चिम महाराष्ट्रात आल्यापासून रोज सकाळी दहा ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत सारखे हजारोत लोक आहेत. याचा अर्थ लक्षात येतोय, पश्चिम महाराष्ट्र जर एवढा पेटून उठलाय तर मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश तुफान ताकदीनं मुंबईत घुसणार आहे. कारण आता ही कोल्हापूर जिल्ह्यातली ही पहिली पारावरची बैठक आहे पहिली. आता मीडियावाल्याला खोटं बोलून तर चालत नाही, तुडुंब भरलंय. जर तुम्हाला एक घंट्यात सांगितल्याच्या नंतर आता बी तितकेच लोक आणि बाहेर तितकेच लोक असतील तर याचा अंदाज येऊन जातो, एका गावातून जर एवढे लोक येणार असले तर जिल्ह्यातून शंभर टक्के घरागणिश एक गाडी निघायला तयारी यांची पूर्ण झाली. त्यामुळे मुंबई शंभर टक्के, मुंबईच्या बाहेर सुद्धा पन्नास शंभर किलोमीटर जाम झाल्याशिवाय यावेळेस राहत नाही.
पण तुम्ही जे आंदोलन पुकारलाय त्या दरम्यान गणेश उत्सव आहे, पोलीस सगळ्या बंदोबस्तावरती असणार आहे, मोठ्या प्रमाणात भाविक सुद्धा आहे ते मुंबईमध्ये दाखल होत आहेत.
नाही, काही अडचण नाही ना, पोलिसांनी खुशाल बसून राहू, आमचं काही ताण नाही. आम्ही काय दंगल खेळायला नाही चाललो, जाळपोळ करायला नाही चाललो, दगड फेकायला नाही चाललो. कारण गेल्या वेळेस आम्ही मुंबईत गेलो तर शांत गेलो आणि शांत आलो. हे उभ्या जगानं बघितलेलं आहे, राज्यानं तर बघितलंच पण जगानं सुद्धा बघितलं. आम्हाला फक्त आमचा हक्क पाहिजे, ते घेण्यासाठी आम्ही चाललोय. सणवारं हे हमेशाच आहेत, ते येणार आहेत जाणार आहेत. थोडा या प्रमाणात यावर्षी आम्ही कमी प्रमाणात करू, पण लेकरा बाळाला आरक्षण मिळवून देऊ. आम्ही बाप्पाच्याच चरणी, उलट गणपती बाप्पाच्याच चरणी विनंती करणार आहेत गावागावात की आम्हाला यश मिळू दे, आमच्या लेकरांना आरक्षण मिळू दे. कारण इथं गणपती बसून आम्ही मुंबईकडे जाणार आहेत आणि बाप्पाला सांगणार आहेत की आम्ही लढायला मुंबईला चाललो आहे, आम्हाला यश मिळू द्या. कारण आम्हाला आरक्षण गेल्याच्या नंतर काही उपयोग नाही. सणवार येत राहतील, पण आरक्षण एकदा जर गेलं, शिक्षण आणि नोकरीत वाटोळं झालं लेकरांचं म्हणून समजायचं.
पण तुमच्या लढ्यामुळे आतापर्यंत मराठा समाजाला काय फायदा झालाय? कारण टीकाकार आहे ते तुमच्यावरती टीका करत राहतात.
ए, आत्ताचं पोरगा कुठे रे? एमबीबीएस ला लागलेलं. तुमच्या प्रश्नाचं उत्तर लगेच देतो ना. हे पोरगा आत्ता आत्ता एमबीबीएस ला लागलंय कुणबी प्रमाणपत्रावर. हे हे यश आहे.
हे यश आहे. तुम्ही जे आत्ता प्रश्न विचारला की काय मिळालं, अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्या, तीन करोड मराठा आरक्षणात गेले. माझे रोज पोरं अधिकारी बनवायला लागलेत, रोज पोरं कुठल्या ना कुठल्या भरतीत चाललेत आणि हजारो चाललेत. हे तुम्हाला इथले इथं जिवंत उदाहरण.
पण शिंदे समितीनं ज्यावेळी नेमले त्यावेळी हैदराबाद संस्थांचा अभ्यास केला, आणखीन काही संस्थांचा अभ्यास केला तर आणखीन मराठ्याला फायदा होईल तो वाटतं.
तिन्ही गॅजेटियर घ्यायचं आहे यावेळेस.
कोणकोणते
सात हैदराबादचं गॅजेटियर पण, सातारा संस्थांचं पण, बॉम्बे गव्हर्नमेंट आणि औंध संस्थांच्या नोंदी, याच्यात पूर्ण महाराष्ट्रातले लोक बसतायत. आणि दुसरं म्हणजे मराठा आणि कुणबी एकाचे हा पण जी आर घेणार आहेत, कारण त्यावेळेस आम्हाला सांगितलं होतं आधार लागतो कायदा बनवायला, तर अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल सरकारनं स्वीकारला आहे, त्याच्यामुळे तोही घेणार आहेत. आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी पण करणार. एकही मराठा एकोणतीस ऑगस्टला आरक्षणापासून वंचित राहणार नाही. फक्त एकाही मराठ्यांनी एकोणतीस ऑगस्टला घरी थांबायचं नाही, तरच मिळणारे, नसता मिळणार नाही.
तुम्ही निर्णय घेऊनच मागे फिरणार.
मराठ्यांना शंभर टक्के आरक्षण मिळाल्याशिवाय या बारे मुंबईत मी सोडित नसतो आणि मराठे सुद्धा सोडित नसतात.
काही राजकीय प्रश्न सुद्धा उपस्थित करतो, कारण ज्ञानेश्वरी मुंडे आहेत त्या या ठिकाणी बीडमध्ये लढा देताना पाहायला मिळतात. एस I T नेमली गेली, काय त्यातनं उत्पन्न होईल वाटतं?
नाही, त्या तपासात I P S जे आहेत पंकज कुमार साहेब, हे वेगळ्या क्वालिटीचे आहेत. हे पाताळात जरी झोपलेला असला आरोपी तरी सापडून आणतात, अशी त्यांची ख्याती आहे. लोक सांगतायत, मला माहीत नाही. आपल्याकडे तीन मागण्या होत्या त्या मुंडेताईच्या, महादेव मुंडेंच्या, त्या ज्ञानेश्वरी ताईच्या, की माझा नवरा कुणी मारला, माझ्या कंपाळाचं कुंकू कुणी पुसलं, माझे लेकरबाळ उन्हात पडलेत, हा कोण, मला बघायचा आहे, मला मदत करा, मला मुख्यमंत्र्याला घरानं सांगायचं आहे, माझी भेट घडून द्या. तीन मागण्या आपल्याकडे केल्या होत्या. दुसरं म्हणणं होतं त्यांचं, मला S I T S I टीच पाहिजे आणि एस I टीमध्ये पंकज कुमावत साहेबच पाहिजेत. आपण सहा दिवसाच्या तीनही गोष्टी त्या माऊलीला दिल्या. आता आरोपी धरणं काय माझ्या हातात नाही आहे. त्यांना त्या ताईला जे पाहिजे होतं, त्यांचे दोन मंत्री असून सुद्धा करू शकले नाहीत. त्यांचाच भाऊ मेलेला आहे, ती ती त्यांचीच भाऊजाई आहे, नाही करू शकले. मला जर थातूर मातूर करायचं असतं तर मी जर जातीवादी असतो तर फक्त सोबत राहिलो असतो, मी तुमच्या सोबत आहे, मी तुमच्या सोबत आहे, हे घडून आणून दिलं नसतं. आम्ही आम्हाला जात फीत नाही कळत. अन्याय जिथं होतो तिथं आपण गेलं पाहिजे, ही छत्रपती शिवरायांची आम्हाला शिकवण आहे आणि त्या शिकवणीवर आम्ही चालतो.
पण बीडचं पालकमंत्रीपद अजितदादांनी घेतलं आणि आज अजितदादा त्यांनाच ते पालकमंत्रीपद नकोसं झालेलं आहे, कुणीतरी घ्या पण पालकमंत्रीपद बीडचं घ्या म्हणते.
घ्या म्हणते ते जिरली का इतक्या लवकर?
हां,
आम्हाला वाटलं तुम्ही जिरीत आणि त्यांची झाले काय नाही का, फुसकाच बाहेर निघाला का? आम्हाला वाटलं सगळे जेलात टाकीत सडीत आणि त्यांना कुणीतरी घ्या म्हणजे काय, हे तर रडकं बोलणं झालं. बीड जिल्ह्याला तर मर्द वाटत होता तुम्ही. अजित दादा म्हणजे मर्दासारखा आहे, बीड जिल्ह्याला सरळ करीन, तीन चार महिन्यातच कदारले का? ही मर्दानगी आहे का? अहो कोणाला देऊ नका अजित दादा. या शिरोळच्या प्र पवित्र भूमीतून सांगतो, ही महाराणी ताराराणी साहेबांची पवित्र भूमी आहे, ही गादी आहे, तख्त आहे शिरोळ. या कोल्हापूरमधून सांगतो तुम्हाला, तुम्ही राजीनामा देऊ नका आणि कोणाला पालकमंत्री पद देऊ नका. तुम्हीच सगळ्या गुंडांची जिरवा. हा, आणि कॉलर टाईट करून पुन्हा तुमच्या मतदारसंघात जा, असं पळून जाऊ नका अर्ध्यातून.
शेवटचा प्रश्न विचारतो, एका बाजूला तुम्ही मराठा आरक्षणासाठी इकडे लढा उभारताना दुसऱ्या बाजूला गोव्यामध्ये आज ओबीसीचं अधिवेशन होते,
हो ना, मला तुम सरकार बैठक घेत आहे म्हणून कळालंय, अधिवेशन आहे का?
ओबीसी ओबीसीचं अधिवेशन होतं,
नाही नाही मग काही घेणं देणं नाही मला त्याचं. मला असं कळालं होतं सकाळी मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून.
मुख्यमंत्री सुद्धा उपस्थित राहिले होते त्या.
हा तेच ना, सरकारने बैठक तिथं ओबीसीची घेतली अशी मला माहिती होती. इतकी वाईट वेळ मुख्यमंत्र्यावर येईल असं वाटत नव्हतं. शेवटी तुम्हाला मराठ्यांचे मतं लागतात, मराठ्यांकडून सत्ता लागते आणि मराठ्यांनाच आरक्षण नाही मिळू द्यायचं. ही डाव मुख्यमंत्री साहेब शिजवायचा नाही. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही गोव्यात जाऊन जर कानं भरताल आणि मराठा ओबीसी वाद लावताल तर सगळ्यात जड ओबीसी मराठा आम्ही आमचं तर बघूनच घेऊ, आम्ही वेळेवर मित्र होऊ, पण तुमचा मात्र खुटा ठोकीन मग. हो, तुम्ही जर इतक्या राज्याच्या बाहेर लोक नेऊन त्यांचे जर कानं भरणार आणि इकडे ओबीसी मराठ्याचे दंगल लावणार, मारामाऱ्या करायला लावणार, तिकडे जाऊन त्यांच्या कानात थुकणार, तुम्ही एकाच्या दोन सांगणार आणि मराठ्यांचे आणि ओबीसी जर रक्तपात करायचं काम केलं ना फडणवीस साहेब, तर तुमच्यासाठीचा वाईट दिवस उगल, एवढं लक्षात ठेवा. हा.
नक्कीच, तर मराठा नेते जरांगे पाटील हे आपल्यासोबत होते, त्यांनी स्पष्टपणे आहे त्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत, राजकीय आरोप सुद्धा आहे ते त्यांनी केलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पाटील, ज्ञानेश्वर साळोखे, न्यूज एटीन लोकमत, कोल्हापूर. घे.